maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आताची मोठी BreakingNews येत आहे. संतोषनगर भाममध्ये मध्यरात्री चोरट्यांचा सुळसुळाट, बंद घराचे दरवाजे फोडण्याचा प्रयत्न, नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. संतोषनगर भाम येथील विविध सोसायट्यांमध्ये मंगळवारी मध्यरात्री चोरट्यांनी धुमाकूळ घातल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अज्ञात चोरट्यांनी बंद घराचे दरवाजे फोडण्याचा प्रयत्न केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. शिवशंभो कॉलनी परिसरात समर्थ किराणा स्टोअरजवळ संशयास्पद हालचाली करत असलेले चोरटे नागरिकांच्या निदर्शनास आले. वेळेच नागरिक जागे झाल्यानं आरडाओरड करण्यात आली आणि परिस्थिती हाताबाहेर जाण्यापूर्वी चोरट्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेनंतर संतोषनगर भाम परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून रात्रीच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. नागरिकांनी पोलिसांनी तातडीनं दखल घेऊन परिसरात गस्त वाढवावी अशी जोरदार मागणी केली आहे. News15 मराठीसाठी प्रतिनिधी विश्वनाथ केसवड, चाकण, पुणे.